असं शिंदे म्हणाले. महाराष्ट्रानं अमेरिकेतल्या आयोवा या राज्यासोबत स्टेट ऑफ सिस्टर असा महत्त्वपूर्ण सामंजस्य करार केल्याची माहिती मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आयोवाच्या राज्यपालांसोबत आज मुंबईत हा करार झाला. आयोवा हे राज्य कृषी क्षेत्रात सर्वात प्रगत राज्य आहे. अमेरिकेचं फूड बास्केट म्हणून त्याची ओळख आहे. त्यामुळे तिथलं विद्यापीठ आणि महाराष्ट्रातलं कृषी विद्यापीठ त्याचबरोबर कृषी आणि तंत्रज्ञान क्षेत्रात एकत्र काम करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. याचा फायदा महाराष्ट्राला मोठ्या प्रमाणावर होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अक्षय्य ऊर्जा क्षेत्रात दोन्ही राज्य अग्रेसर आहेत. या क्षेत्रात अधिक चांगलं काम करण्याचा प्रयत्न असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
एक अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारचा करार आपण केला आहे. त्याला अमेरिकेची फूड बास्केट म्हणून देखील ओळखलं जातं आणि म्हणून विशेषतः कृषी आणि कृषी तंत्रज्ञान एकत्रित काम करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. डिजिटलायझेशनच्या क्षेत्रामध्ये देखील कोलॅबरेट करण्याचं आम्ही ठरवलंय. हेल्थच्या क्षेत्रात, आरोग्याच्या क्षेत्रात देखील आम्ही काम करणार आहोत. रिन्युएबल एनर्जीत अधिक चांगलं काम कसं करता येईल याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. इनोव्हेशनचं क्षेत्र असेल, टेक्नॉलॉजीचं क्षेत्र असेल, या सगळ्या क्षेत्रांमध्ये हे काम करायचं आम्ही निर्णय केलेला आहे.
यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.